सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबीखालसा परिसरामध्ये वयोमानाच्या सीमा झुगारून देत सत्तर वर्षीय शेतकरी विलास घाटकर यांनी केळीचं पीक घेत गावकऱ्यांसमोर एक प्रेरणादायी उदाहरण निर्माण केलंय. घाटकर कुटुंबांना वडिलोपार्जित दोन एकर शेतजमीन आहे. त्यांनी आपल्या घामाच्या जोरावर ती पिकवली आहे. मुलं व्यवसाय आणि नोकरीकडे वळली असली तरी स्वतःच्या हातानं मातीत घाम गाळत अढळ जिद्दीनं घाटकर अजूनही शेती कसतायत. वयाच्या सत्तराव्या वर्षी देखील ते शेतीच्या कामात मागे नाहीत. शेतीची मशागत करून त्यांनी सेंद्रिय पद्धतीचा अवलंब केलाय. रासायनिक खतांपेक्षा शेणखत आणि नैसर्गिक उपाय वापरून पिकांची निगा राखली आहे. याच तळमळीमुळं आज त्यांच्या शेतामध्ये एक एकरावर तब्बल अकराशे केळीची रोपं डोलतायत. घाटकर यांच्या केळीबागेत आज मोठमोठे घड लटकताना दिसतायत. त्यांच्या मेहनतीचं फळ आता डोळ्यांसमोर आकार घेत आहे. श्रम आणि चिकाटीनं केल्यास कोणतंही पीक चांगलं येतं, त्यात केळीचं पीक तर विशेष फायदेशीर ठरतं, असं सांगत घाटकर यांनी आगामी काळामध्ये चांगलं उत्पन्न मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.
वडिलांच्या वडिलोपार्जित माझी दोन एकर जमीन आहे. त्याच्यात एक एकर मी केळी बाग लावला, अर्धा एकर शेवंतीचा बाग लावला आणि अर्धा एकर माझी मेथीची भाजी आहे. मी माझ्या शेतात एक एकर केळी लागवड केली आहे. त्याच्यात बाराशे हुंडी बसली. त्याची मी जास्त करून जैविक पद्धतीने शेती करीत आहे. जास्त करून स्लरी देण्याचा प्रयत्न केला. रासायनिक खते कमी सोडले आहे, त्यामुळं मला खर्च कमी लागला आणि मी मजूर पण कमी लावतो. त्यामुळं माझी उत्पन्न वाढण्याची, खर्च कमी असल्यामुळे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. जैन कंपनीची केळीचे रोप आहे, जी नाईन म्हणून व्हरायटी आहे. पंधरा ऑगस्ट रोजी गेल्या वर्षी लागवड केली. बारा महिन्याची केळी झाल्या झालेली आहे. एक घड कशी आसपास चाळीस किलोच्या आसपास भरतो. अंदाज केळीचे काही भावावर अवलंबून असतं ना, कधी दहा रुपये किलो पण भाव मिळतो, कधी वीस रुपये पण मिळतो, कधी चौदा रुपये पण मिळतो. ते बाजारभावाप्रमाणे खपतात.
नमस्कार, मी डॉक्टर विक्रम घाटकर, बाबांचा धाकटा मुलगा. कामानिमित्त मी इंग्लंडमध्ये असतो.
बाबांच्या शेतीबद्दल सांगायचं म्हटलं तर तसं आमचा पिंड काही शेतीचा नाही. बाबांनी जवळपास तीस पस्तीस वर्ष किराणा दुकान केलं आणि मग त्यांच्या रिटायरमेंटमध्ये त्यांनी शेतीला सुरुवात केली. वडिलोपार्जित जी शेती होती आमच्या आजोबांनी घेतली ती करायला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी बरेच वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतली आणि सगळी शेती घरच्या घरीच केली. माणसं वगैरे रोजाने घेऊन ऊस केला, कांदे केले, टोमॅटो केले, मध्ये पाच वर्ष डाळिंबाची बाग केली. तर त्यांना असे वेगवेगळे प्रयोग करायला शेतीमध्ये खूप आवडतात. त्यांनी जे पण काम केलं आत्तापर्यंत ते सगळं ते म्हणतात की जे करायचं ते एक नंबरच करायचं, दोन नंबर काही करायचं नाही. आणि आत्ता पण त्यांनी जी केळीची बाग फुलवलेली आहे फर्स्ट टाईम, म्हणजे आता आमच्या शेतीमध्ये कधी आम्ही केळी केल्या नव्हत्या, पहिल्यांदाच त्यांनी केळीची एवढी चांगली उत्कृष्ट बाग तयार केली. तिचं पूर्ण नियोजन ते त्यांनी केलेलं आहे. जळगाववरून रोपं आणणे, लोकं बघणे, कोणतं खतं सोडणे, काय करणे. आता बरेचसे शिक्षक लोकं पण रिटायरमेंटनंतर शेती वगैरे करतात, पण आमच्या वडिलांचं तेवढं शिक्षण नाही झालं. एवढं शिक्षण नसताना पण त्यांनी ते योग्य प्रकारे नियोजन केलं, ही मोठी वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. त्यांनी जिथून पाहिजे तिथून म्हणजे रेफरन्स घेऊन खत औषधाच्या दुकानदारांना विचारून वेगवेगळ्या खतांचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याच्याबद्दल त्यांचं तसं पाहायला गेलं तर अभिनंदनच करायला पाहिजे. आणि त्यांच्या या कामामध्ये तसं पाहायला गेलं तर आमच्या मुलांचा म्हणजे माझा स्वतःचा काही एक पैशाचा काही क्रेडिट नाही, कारण मी इकडे असतो, मला काही बघायला जमत नाही तिकडे. आणि पूर्ण वेळ त्यांनी जेव्हा आमचं पहिलं वडिलोपार्जित शेती होती त्यांनी स्वतः करायला घेतलेली. आणि माझा मोठा भाऊ आहे तो दुकान बघत असतो, किराणा दुकानाच्या घरचं ते बघत असतो. तर त्यांच्या या कार्याची दखल घेतल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून अभिनंदन.
आज बहुतेक जण वयाच्या साठी आणि सत्तरीत शारीरिक कामं टाळतात. मात्र विलास घाटकर यांची मेहनत आणि जिद्द आजही तरुणाईला लाज वाटावी अशीच आहे. त्यांच्या या प्रयत्नामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये उत्साह आणि प्रेरणा निर्माण झाली आहे. केळी बागेची हिरवीगार शोभा, रोपांवर लागलेले घड आणि सेंद्रिय पद्धतीनं तयार झालेलं हे पीक हे सर्व मिळून घाटकर यांच्या श्रमाचं खरं फलित ठरतंय. वय कितीही झालं तरी मेहनत आणि चिकाटी असेल तर शेती यशस्वी करता येते, हे या ज्येष्ठ शेतकऱ्यानं सिद्ध करून दाखवलंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
मका तिकडे द्या, मका इकडे, मका आहे तिकडे, किरणची मका आहे इकडे, संतोषची मका आहे.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.